श्री स्वामी समर्थ. कहाणी दिव्यांच्या आवसेची. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. त्या राजाला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ घातला उंदरावर. आपल्यावरचा प्रमाद टळला असं तिला वाटले. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाचच आळ घेतला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. मग उंदरांनी तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी सुनेची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली. घरातून तिला हकलवून दिली. हिचा रोजचा नेम होता सुनेचा की रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरानं त्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघून गेल्यानंतर ते सर्व बंद पडलं. पुढं त्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. त्या झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपल्या सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायस काय केले होते, अश कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखी हाल हलभागी कोणा हतभागी कोणीही नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा याची विपत्तीचे दिवस काढावे लागले आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्यामागचं कारण काय आहे? मग तो दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू तुम्हाला, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा आहे. राजाला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ उंदरांवर घातला. तिला वाटलं आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावरच उगाच आळ घेतला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी त्यामुळे तिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली आणि तिला घरातून हकलवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथे असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला दिव्यांनी.
घडलेला सर्वच प्रकार राजाने ऐकला. आपल्या सुनेचा काहीच अपराध नाही अशी त्याला त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले प्रसंग घडताना अशी चौकशी केली. मग तिच तिला मेणा पाठवून घरी आणली. इत झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरा घरात तिची ओळख पाळख पुन्हा करून दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दिव्या दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही अशी ही कहाणी आहे. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.